पण हे तुकाराम महाराज किंवा त्यांचे चिरंजीव आहेत का? तर नाही. हे
मध्ये इथे स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा म्हणजेच आपल्या शंभूराजांचा राज्याभिषेक होतोय, म्हणूनच अवघी रयत आपल्याला इथे आनंद उत्सव साजरी करताना दिसते. नेक्स्ट सीन मध्ये आपल्याला इथे एक धान्याची टोकरी दाखवल्या जाते, ज्यामध्ये जर आपण इथे लक्षपूर्वक बघितलं तर आपल्याला इथे स्वराज्याचे सुवर्ण तोळा दिसतात आणि यावरूनच आपल्याला या मूवीच्या मेकर्सचं अटेन्शन टू डिटेल पण लक्षात येते.
त्यानंतर आपण इथे पाहतो की महाराज आणि महाराणी इथे रयतेला धान्य वाटतायत आणि महाराजांच्या राज्याभिषेकाला इथे सर्वच जण उपस्थित आहेत, तेही कोणतीही जातपात न पाहता. कारण थोरल्या महाराजांनी आणि धाकल्या महाराजांनी 18 पगड जातींना एकत्रित करून या हिंदवी स्वराज्याचा पाया उभा केला होता. त्यांचं वैर कधीच कुणा धर्माशी जातीशी नव्हतं. महाराजांची लढाई होती ही अन्यायाविरुद्ध. पण दुर्दैव आपलं की आजच्या पिढीतल्या काही नालायक लोकांना हे कळत नाहीये, जे की क्रूर कपटी औरंग्याला महान समजतात. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपल्याला तुकाराम महाराजांसारख्या वेशभूषेत एक वारकरी दाखवला जातो. पण हे तुकाराम महाराज किंवा त्यांचे चिरंजीव आहेत का? तर नाही, हे बहिर्जी नाईक आहेत, ज्यांचा रोल या मूवीमध्ये शिवराज वाळवेकर प्ले करतायत. तर मग इथे बहिर्जी नाईक आपल्याला राज्याभिषेकामध्ये अशा वेशभूषेमध्ये का दाखवलेत? मित्रांनो, बहिर्जी नाईक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे किंवा स्वराज्याचे तिसरे डोळे म्हणून ओळखले जायचे, कारण बहिर्जी हे स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. आणि शिवराज्याभिषेक दिन हा सोहळा काही साधा नव्हता. जवळपास 450 वर्षांपासून चालत आलेल्या या बादशाहींच्या या लुटेऱ्यांच्या कंबरड्यात लात घालून एक हिंदू राजा सिंहासनावर विराजमान होणार होता. आणि याच सोहळ्याचं वर्णन सांगताना कृष्णाचे अनंत सभासद बोलतात की मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये त्यांच्या अनेक मातब्बर सरदारांचा सत्कार केला. सोबतच या स्वराज्याच्या बलिदानाच्या अग्निकुंडामध्ये बलिदान दिलेल्या शेकडो मावळ्यांच्या कुटुंबियांना सुद्धा या सोहळ्यामध्ये मान सन्मान दिला गेला. पण याच राजदरबारात एक मावळा असाही होता जो की तिथे उपस्थित तर होता, पण कोणत्याही प्रकारचे मान सन्मान स्वीकारू शकत नव्हता, कारण या सोहळ्यामध्ये सुद्धा सिक्युरिटी ही तेवढीच महत्वाची होती. आणि या सर्व गोष्टींचाच रेफरन्स घेऊन आपल्याला या मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला सुद्धा बहिर्जी नाईक हे वेषांतर केलेल्या भूमिकेतच दिसतात. या मूवीबद्दलच्या आणखी अशा हिडन डिटेल्ससाठी व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत आणि फॅमिली ग्रुप्सवर, व्हॉट्सअपवर सुद्धा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.